तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. अरे मग
हो.
ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबायला लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणामुळे? निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांनी तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं ते बाजूला तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर झाला हा विषय नव्याने कळला.
नाही, विषयच नाही ना.
यांचं केबिन तीन मिनिटापूर्वी कळलं.
हा.
मला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय.
तुम्ही
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही.
हो तुम्ही थांबा.
आतापर्यंत अडसूळ साहेब सा- हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
अजितदादा भाऊ आहे, तुम्ही आता तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे.
ठीक आहे ना, थांबा ना मग.
दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
हो, असं असं आतुताई पण आहे,
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतोय.
आतुताई पण आहे.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
डीपी डीपीओले बोलाव ना दादा, डीपीओले बोलाव दादा.
ठीक आहे ना.
ते ऑफिस लोक तुम्हाला द्यायचं ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा बोंडे साहेब आले. दादा, बोंडे साहेबांनी इथं करा. हे इथं
त्याच्यात धुसाला कशाला करून राहिले?
ताई ताई ताई, असं तुम्ही
नाही नाही बोंड दादा, दादा,
असं नाही दादा, हे हे बरोबर नाहीये, हा बिलकुल विषय
मला
नाही नाही
नाहीये हा.
माझ्यापुढे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला
नाही ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दादा.
माझ्यापुढे.
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
एक मिनिट थांबा, थांबा, थांबा. ऐकून तर घ्या, दोन मिनिट ऐकून ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी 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 म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
नाही, ते मी ऐकलं त्यांचं. त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले खासदारांना?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
मग गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरांना कलेक्टरांना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना लागलं तर त्यांनाही द्या.
अरे त्यांना द्यायचं नवीन द्या,
नाही, नियम आणि एक मिनिट बळवंत
असं
असं असं नाही चालणार.
भाऊ, दादा
असं
असं कसं?
दादा नियमाने तो ऑफिस निवडून येणाऱ्या खासदाराचाच
त्यांनी नाही
नाही नाही नाही, हे
आहे.
नाही म्हटलंच नाही ना.
इथं नियोजन
नाही म्हटलं नाही का?
अहो, तुमचं नाव काय?
एका ऑफिसमध्ये दोन ऑफिस कराल का तुम्ही?
मी माजी महापौर.
माजी महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
हो ना.
मला विचार तर काय म्हणजे ते करायला तर वेळ द्या तुम्ही.
तुम्ही अर्ध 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 म्हणून राहिले की दादा?
तीन मिनिटापूर्वी विषय आला.
ऐका ना दादा.
बरं, हे आले तासभर
एक
पण दादा
मस्त बसले.
मिनिट दादा, तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
तुम्ही असताना आता न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला पुढे
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल. चला रे ऑफ, चला फोडायला.
ते
काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ, तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर.
पण त्यांनी हो म्हटलं, त्यांनी हो म्हटलं त्यांनी.
अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई. ओ यशोमती.